महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिवसेनेच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना प्रचार दौऱ्यात व्यस्त असलेले धाराशिवचे पालकमंत्री तथा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्यातील संवेदनशील नेतृत्व आज पुन्हा एकदा दिसून आले. भूम दौऱ्यावर असताना त्यांच्या समोर एका दुचाकीस्वाराला अपघात झाला. या दुचाकीस्वार व त्याचे कुटुंबीय रस्त्यावर पडलेले पाहून तानाजीराव सावंत यांनी तातडीने आपला ताफा थांबवला व खाली उतरून मदत व बचाव कार्य सुरू केले. जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात हलविले आहे. एवढेच नाही तर जखमींना आधार देत काळजी करू नका, काही होणार नाही, मी तुमच्या पाठीशी आहे असा धीर देखील त्यांनी दिला. प्राध्यापक डॉक्टर सावंत यांची ही संवेदनशीलता पाहून जखमींसह घटनास्थळी उपस्थित सर्वांनाच गहिवरून आले. नेता हवा तर असा, अशी प्रतिक्रिया यावेळी उमटत होती. महाराष्ट्र टुडेसाठी समीर ओवाळ, परंडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.